जय सेवालाल, मार नाम गणेश देवीदास बंजारा, म रेर दलेलेर छू। आणि आब आपणे समोर रिंगणार लागवडेनंतर मेजर प्रॉब्लेम रेवच आळीरो, वर नंतर पांढर माशी, एकदम तोडणीन बी भरपूर प्रॉब्लेम येवच आपणेन। आपण तोडेन गे काही एकदम पांढरी माशी वगैरे बी वडच। आणि जसो एकदमच अटॅक म्हणजे जास्त करून आपण सध्या पोझिशन आहे ना, तो शेंडाळीर छ। शेंडाळी, शेंडाळी नंतर फुलांतर जावच, फुले मैसी पण लगेच फळेप जावच, म्हणजे फळ पोखरेवाळी आळी केवाच आपण होना। पण वरवा सोल्युशन काही छ? सोल्युशन आपलो धानुका कंपनीचं, वर नाम छ Lanevo। Lanevo मारे नंतर आपण दी तो 3 दनेमध्ये रिझल्ट दिखाच। रिझल्ट म्हणजे कुकर दिखाच, तमेन आप मग किंवा आता आपण ई रिंगणार प्लॉट छ, तम देख सको छो। एरे पर एकदमच म्हणजे शेंडाळीर एकदम प्रादुर्भाव येतो डायरेक्ट, म्हणजे प्रत्येक झाडे पर नु शेंडाळी डायरेक्ट नु लटकीच दिख। आणि तमने मत कळू वर नंतर आज तिसरो दन छे माई, आणि आपण स्वतःहून देखेन आयचे, व्हिजिट मारेन आयचे की बुवा कसो काही काम येवच। तो तम देख सको छो, शेंडाळीर काम देखो कसं हीच जे। म तमने पूरो दखाडू छू। देखो, काहीच रेगो कोनी डायरेक्ट। ये नंतर आज एक देखो दुसरो। ये देखो, छ का एक बी आळी कोनी मला डायरेक्ट। फक्त मोजन 3 दन हेरे छ आज। 3 दन फवारणी करेन हेरे छ। तम देख सको, तमार आंखीसे तमने दकाळो भी कसो रिझल्ट छे एकदम। एरसी एकच आळीच कोनी, शेंडाळीच कोनी, एरसी शेंडाळी, फळ पोकळे आळी, प्लस आजी आम्ही आपणो थ्रिप्स केवा थ्रिप्स आणि डेटेर क्वालिटी पर आपण कसो भुर्री सारखो आवच, म्हणजे ऊ सुद्धा जावच ये पर। तमन डेट बी दका देतो, एकदम हिरेगार छ आणि एनु तमार नवीन डिरी वगैरे देख सको तम कशी छे एकदम। ये देखो एकदम, ये पर ना तमार तुडतुडा, ना थ्रिप्स, ना पांढरी माशी, काही चीज डायरेक्ट। पूरो निरोगी झाड छ डायरेक्ट। देखो, ही धानुका कंपनीर Lanevo काम करायचा। येना प्रति पंप 25 ml 15 litre पंपान लेरो आणि एकरी 250 ml छ। आणि रिपोर्ट एकदम सुंदर छ। आपण काही जास्त दनेर बी कोनी देखणू, फक्त 3 दने तमने रिपोर्ट दिख जावच।